कांद्याची पात आणि बेसन याचं नवीन असं काय आहे? तर मंडळी, थंबनेल पाहून तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना? तर आपण आज मस्त असा कांद्याच्या पातीचा कुरकुरीत आणि खुसखुशीत पदार्थ करणार आहोत. कांद्याची पात न खाणारेही किलो किलो कांद्याची पात घरी घेऊन येतील. त्यासाठी इथे कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. यासाठी कांद्याची पात फ्रेश आणि कवळी पाहिजे. कांद्याची वरची बाजू बघा अशी काढून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूने अशी कट करून घ्यायची. त्यासाठी आपल्याला कांद्याचा वापर नाही करायचा, फक्त पात पाहिजे. ते पण अशा स्वरूपात आपल्याला कट करून घ्यायचे आहे सर्व पातीची आणि राहिलेल्या पातीची भाजी करून खायची. आता बघा अशा पद्धतीने सर्व पात मी काढून घेतलेली आहे. तुम्हाला माहिती आहे काय, भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल ना, या पद्धतीने तुम्ही एकदा हा पदार्थ करून पहा. लहान मुलांपासून मोठेही आवडीने खातील. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चहासोबत हा कुरकुरीत कांद्याचा पदार्थ सगळ्यांनाच आवडेल. घरी कोणी अचानक पाहुणे आले ना, त्यांच्यासाठी ही नवीन पद्धतीचा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आणि संध्याकाळच्या चहाच्या वेळेला मस्त असं काहीतरी कुरकुरीत खाऊसं वाटतं ना, आणि तेही असं घरचं असेल तर एकच नंबर. त्यासाठी आता बघा काय करायचं आहे. एका वाडग्यामध्ये इथे 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घेतलं आहे आणि इथे 1 चमचा जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर 1 चमचाभर ओवा घेतला. ओवा मी जास्तच घेतला आहे, मस्त पदार्थ होतो, खमंग आणि पोटासाठी ओवा चांगला असतो. ओवा बघा असा हाताने चोळून टाकायचा, म्हणजे त्या पदार्थाला त्याचा सुगंध छान येतो. त्याचबरोबर इथे चवीनुसार 1 चमचाभर मीठ टाकलं, अर्धा चमचा हळद टाकली, एक अर्धा चमचा होईल एवढी कस्तुरी मेथी टाकलेली आहे. तुम्ही या ठिकाणी 1 चमचाभर आमचूर पावडरही टाकू शकता. हे बघा पाव चमचा होईल एवढा खायचा सोडा टाकलेला आहे, अगदी चिमूटभर एवढा टाकायचा, म्हणजे कसा हा पदार्थ हलका आणि कुरकुरीत होतो. इथे ना मी ठेचा घेतलेला आहे, घरी माझ्या केलेला होता ठेचा तयार, तो घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार मिरची आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या असतील तर कुटून घालू शकता. मिरचीचा ठेचा तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता, तिखट तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे. आता हे थोडं थोडं पाणी घालून मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. गुठळ्या तर अजिबात या पिठामध्ये ठेवायचे नाहीत आपल्याला, त्यासाठी इथे पण बेसन आधीच चाळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, दाटसर असं आपल्याला मध्यम स्वरूपाचं हे मिश्रण ठेवायचं आहे. तर मंडळी, अजूनपर्यंत तुम्हाला मी काय बनवते ते सांगितलं नव्हतं, तर आपण बनवतोय आज नवीन पद्धतीने छान अशी कुरकुरीत खुसखुशीत कांद्याच्या पातीची भजी. या भजीसमोर ना सगळ्या भज्या फेल जातील एवढी छान भजी होते. आणि त्याचबरोबर कांद्याची पात कोण खात नसेल ना तर त्यांना अशी भजी करून द्या, कांद्याच्या पातीच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाहीत. एवढी छान भजी तर होतेच आणि न खाणारे भाजीसुद्धा खायला लागतील एवढी चविष्ट. ते मी 1 चमचाभर होईल एवढा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. भजी तर चवीला छान लागतेच, त्याचबरोबर हे मिश्रणही हलकं मस्त फुललं जातं. मग अशी आपण पात चिरून ठेवली आहे ना, तीच पात घ्यायची आणि यामध्ये छान असं घोळून घ्यायचं. ही पात जरा मोठी आहे, त्याला चमच्याने मी असं सगळीकडे भुरभुरून घेतलं आहे हे मिश्रण.
तुम्हाला माहिती आहे काय, अशी भजी केलात ना चवीला तर खूपच छान होते. नेहमीच आपण कांदा भजी तर करतोच, पण कांद्याच्या पातीची अशी एकदा भजी तुम्हीही करून पहा, खूप म्हणजे खूप छान होते. आता या मिश्रणामध्ये म्हणजे या बेसनामध्ये छान अशी पात घोळून घेतलेली आहे. इथे बघा तेलही मी गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतर ही पात आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. अशा पद्धतीने पातीचे एक एक करून मी भजी सोडून घेतली आहे तेलामध्ये. नेहमी आपण मिरची भजी करतो, बटाटा भजी करतो, पालक भजी करतो, पण पातीची भजी तुम्ही अशा पद्धतीने कधी केली का? कमेंट करून नक्की सांगा. भजी सोडताना मात्र तेल तापलेलं हवं आणि एकदा जर आपण भजी ह्या तेलामध्ये सोडली ना तर मंद आचेवर आपल्याला 5 मिनिटं खरपूस होईपर्यंत अगदी व्यवस्थित आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. म्हणजे कसं वरून तर कुरकुरीत होईलच, पण आतून कांद्याची पातही छान शिजली जाते. म्हणूनच आपल्याला मंद आचेवर छान अशी भजी खरपूस होईपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत अशी तळून घ्यायची आहे. संध्याकाळी मुलांना काहीतरी खायची इच्छा होते, त्यावेळेला तुम्ही झटपट ही 5 मिनिटात भजी त्यांना करून देऊ शकता. त्याचबरोबर पौष्टिक भजी होतात. मुलं कशी भाज्या खायला मागत नाही, त्यानिमित्ताने त्यांच्या पोटात भाज्याही जातात. आणि आता उन्हाळा चालू झालाय, गरमी वाढली. कांद्याच्या पातीचे काय, कांद्याचेही गुणधर्म तुम्हाला माहिती आहे. शरीराला थंडावा देण्याचं काम ही कांदा करतो. त्यामुळे कांद्याच्या पातीचे काय असतील ते गुणधर्म आपल्या शरीराला भेटतात. त्याचबरोबर पात कोण खात नसेल तर या पद्धतीने त्यांना भजी करून एकदा नक्की खायला घाला. हे बघा, कुठलीही घाई न करता अगदी मंद आचेवर खरपूस असं आतूनही पचेपर्यंत कांद्याची पात मी भजी खमंग असे तळून घेतलेले आहेत. दिसायला बघा, बघता क्षणी खावीशी वाटते ना अशी भजी. एक बॅच तळून घेतल्यानंतर मी दुसरीही बॅच तिथं तळायला टाकली, म्हणजेच तळून घेणार आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली आणि रेसिपी कुठून पाहताय तुम्ही, या पद्धतीने कधी भजी केली आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर अशाच घरच्या साहित्यामध्ये युनिक स्टाईलच्या रेसिपीज असतात आणि ते तुम्हाला आवडतातच. मग तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. हे बघा, दुसऱ्या बॅचची भजी ही मी छान अशी मंद आचेवर तळून घेतलेली आहे. लहान काय मोठेही, कितीही कांद्याची पात किंवा इतर भाज्या आवडत असले तरीही अगदी त्याच पद्धतीने भाज्या खाऊन कंटाळा येतोच की. अशा वेळेला त्याच भाज्यांचं काहीतरी असं वेगळं काहीतरी केलं की सगळेच आवडीने खातात, बरोबर आहे ना? म्हणूनच बघा अशा पद्धतीने छान अशी कांद्याच्या पातीची भजी मी केली, पण खूप खूप छान झाली आणि सगळ्यांना आवडली. आणि एक एक म्हणतात 2 कांद्याच्या पातीची मी भजी केली, घरातल्या सगळ्यांना आवडली. संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही खाऊ शकता. आणि मुलांना बाहेरचं काहीतरी खाऊ देण्यापेक्षा घरचंच असं छान बनवून दिलं तर मुलेही आवडीने खातात. ही भजी तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा आता उन्हाळा चालू झाला आहे, अजिबात तोंडाला चव नसते, त्याच त्याच भाज्याही खाऊन कंटाळा येतो बघा. गरमीने पाणी पिऊन पिऊनच पोट भरलेलं असतं, खायची इच्छा होत नाही. त्यावेळेला असं काहीतरी असेल तर 2 घास जास्त जातात. त्यावेळेला चपाती भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला अशी तुम्ही भजी बनवू शकता. मग मंडळी बघा, आवडली तर करून एकदा. खरं सांगायचं तर मी पण पहिल्यांदाच रेसिपी ही ट्राय केली, पण खूप छान झाली म्हणून तुमच्यासाठी शेअर केली आहे. तुम्हाला आवडल्यास ना तुमच्या मित्रमंडळींना ही रेसिपी तुम्ही नक्की शेअर करा. आणि भजीसाठी जे आपण मिश्रण बनवलं होतं ना, त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने भजी बनवू शकता. पालक भजी, कढीपत्ता, कोथिंबीर, बटाटा, मिरची सगळ्या भाज्या छान होतात. आवडल्यास नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.